परभणी लोकसभा मतदारसंघात अंदाजे एकोणसाठ पॉईंट नऊ टक्के मतदान, जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांची माहिती. परभणी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी परभणी लोकसभा मतदारसंघासाठी शुक्रवार सव्वीस एप्रिल रोजी मतदान शांततेत आणि सुरळीत पार पडले. परभणी लोकसभा मतदारसंघात अंदाजे सरासरी एकूण साठ पॉईंट नऊ टक्के मतदान झाल्याची माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली आहे. सतरा परभणी लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघातील दोन हजार दोनशे नव्वद मतदान केंद्रातून मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. यामध्ये पंच्याण्णव जिंतूर विधानसभा मतदारसंघात पंचावन्न पॉईंट सतरा टक्के, शहाण्णव परभणी साठ पॉईंट सात टक्के, सत्त्याण्णव गंगाखेड बासष्ट पॉईंट दोन टक्के, अठ्ठ्याण्णव पाथरी त्रेसष्ट पॉईंट चौवेचाळीस टक्के, नव्याण्णव परतूर एकोणसाठ पॉईंट बेचाळीस टक्के, शंभर घनसावंगी विधानसभा मतदारसंघात साठ पॉईंट नऊ टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून परभणी लोकसभा मतदारसंघात सरासरी अंदाजे एकूण साठ पॉईंट नऊ टक्के मतदान झाले आहे, अशी माहिती परभणी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली आहे.